दिलाय आता.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जे कार्यरत कंत्राटी आर आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांचे माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून वेतन थकीत आहे. त्यामुळे सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना आर्थिक अडचणींना तसेच मानसिक तणावाला सामोरे जा जावे लागत आहे. याबाबत व द आम्ही वारंवार जिल्हा प्रशासनाला निवेदनं दिलेली आहेत, परंतु जिल्हा प्रशासनाकडून वेतनाबाबत काहीच कार्यवाही ना न झाल्यामुळे आज दिनांक अठ्ठावीस अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीसपासून आम्ही काम बंद आंदोलनाचा निर्णय घेत आहोत. उद्यापासून जिल्ह्यातील सर्व आरोग्य कर्म कंत्राटी अभियानांतर्गत जे कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत तर ते काम बंद आंदोलनात सहभागी होणार आहेत.
Okay.
Rathod Mayadevi, staff nurse म्हणून अ, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे कार्यरत आहे. तर आमचं फेब्रुवारीपासूनचं मानधन थकलेलं आहे. एकतर तुटपुंज्या मानधनावर काम करायचं आणि तेही वेळेवर भेटत नाही. तीन महिने झालं घर भाडे म्हणा, किराणा, आमचं येण्या जाण्याचा रिक्षाला खर्च ते सुद्धा मिळत नाहीये. त्या ते सुद्धा भागवणं खूप कठीण जात आहे.
आता
आणि राहिलं मुलांचं हे ते ते तर साईडलाच आहे. उसने तरी किती जणांना मागायचे आणि किती मागायचे.
निवेदनामध्ये काय मागणी केली आहे?
निवेदनामध्ये मान अं,
काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय तुम्ही अठ्ठावीस तारखेपासून.
ते वेतन मिळत नाही म्हणून निवेदन दिलेलं आहे. वेतन नाही भेटलं की आम्ही काम बंद आंदोलन करणार आहेत उद्यापासून.
ओके.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.